गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन सन एकोणीसशे ब्याऐंशीला हा जिल्हा अस्तित्वात आला आहे. आदिवासी बहुल जिल्हा म्हणून सुद्धा ह्या जिल्ह्याची एक ओळख आहे. प्राकृतिक व नैसर्गिक विविधताने नटलेला जिल्हा. येथे प्रामुख्याने नैसर्गिक संपदा, घनदाट जंगल, बारमाही वाहणाऱ्या नद्या, जणू स्वर्गाप्रमाणे असलेला हा जिल्हा अजूनही विकासापासून अतिशय दूर कुठेतरी अज्ञातवासात संचार करीत असल्यासारखे भास होतो. चला तर या जिल्ह्यात राहणाऱ्या व्यक्तींकडून या जिल्ह्यासंदर्भात जाणून घेऊया. गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली होती. आज दोन हजार चोवीस, चौवेचाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. परंतु या क्षेत्राचा विकास आतापर्यंत झाला आहे की नाही, तुमचं काय मत आहे या संदर्भात?
तर एकोणीसशे ब्याऐंशीला आमचा गडचिरोली जिल्हा चंद्रपूर जिल्ह्यापासून निर्मित झाला होता आणि त्यानुसार आदिवासी जिल्हा म्हणून या जिल्ह्याला सगळीकडे बघत होते आणि महाराष्ट्राच्या सर्वात शेवटच्या टोकावर हा जिल्हा आहे. परंतु आजपर्यंत चौवेचाळीस वर्ष पूर्ण होऊनसुद्धा आमच्या जिल्ह्याचा आणि आमच्या आदिवासी बांधवांचा काहीही विकास झालेला नाही. फक्त हा विकास आपल्याला कागदोपत्री दिसत आहे. इथले रस्ते आणि इथली वाहतूक व्यवस्था काहीही नाही. स्वतः मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, अहेरी तालुक्यामध्ये राहतो, त्या तालुक्यातले रस्तेसुद्धा खड्डेमय आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारचे अपघात होत आहेत. आता आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त एकच औद्योगिक प्रकरण सुरू आहे, ज्याचं नाव आहे सुरजागड. तिथंसुद्धा त्यांच्या ट्रकामुळे अनेक प्रकारचे रस्त्यांमुळे अपघात होत आहे आणि त्या रस्त्यावर जाण्यासाठी सामान्य नागरिक घाबरत आहे. तर इथं कोणता विकास झाला? काहीच विकास झालेला नाही. शून्य विकास झाला आमच्या आदिवासी लोकांचा. जर शासनाने इथं बरोबर योग्य प्रकारे लक्ष दिलं असता तर आज आमचा जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर आपल्या पूर्ण भारत देशामध्ये सर्वात पहिला जिल्हा राहिला असता. परंतु इथं बाकीची जी सरकार येत आहे जात आहे त्यांचं लक्षच नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं, कसं जगायचं याच्याबद्दल अजूनपर्यंत आम्हाला काही समजत नाही.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या चौवेचाळीस वर्ष गडचिरोली जिल्हा निर्माण होऊन निर्माण झालेला आहे, तरीसुद्धा या जिल्ह्याची व्यवस्था अतिशय अतिशय म्हणजे त्या आपण विचार करू शकत नाही तेवढ्या कमी दर्जाची झालेली आहे. बाहेरून अहेरी तालुक्यामध्ये आरोग्यासाठी येणारे, दवाखान्यामध्ये येणारे लोक यांना चांगल्या प्रकारचे इथे औषधोपचार मिळत नाही, येण्या जाण्याची सोय नाही, रस्ते खराब असल्यामुळे रस्त्यामध्ये खूप गड्डे असल्यामुळे खूप सारे अपघात होत आहेत. आणि एवढंच नाही तर आता जे सुरजागड प्रकल्प सुरू झालेला आहे एटापल्लीला, त्या प्रकल्पामुळे असं वाटत होतं की गडचिरोली जिल्ह्याच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळणार, त्यांच्या हाताला काम मिळणार, परंतु तिथे मध्ये रोजगार मिळण्याची स्थानिक लोकांना खूप काही अपेक्षा होती, परंतु या लोकांना फक्त ते शिपाई म्हणून जे रस्त्यावर उभे असतात, ट्रकाची देखरेख करतात, तो काम मिळालेला आहे. आणि या व्यतिरिक्त जे मोठे काम इंजिनियरचे, सर्वेअरचे जे काम आहे या स्थानिक लोकांना मिळालेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सुरजागड मधून येणारे जे ट्रक आहे त्या धुळीमुळे आज नाही परंतु भविष्यामध्ये लोकांना एवढे दुर्गम आजार होणार याची शक्यता नाकारता येत नाही. ते धुळीचे कण सरळ आपल्या शरीरात जात आहेत आणि त्यामुळे हृदयाचे आजार देखील होण्यास आपण नाकारू शकत नाही.